पुण्यात सनबर्न फेस्टिवलच्या ठिकाणी आग लागली आहे. फेस्टिवलच्या कार्यक्रमासाठी आणलेल्या साहित्याला ही आग लागली आहे. फायर ब्रिगेडच्या दोन गाड्या घटनास्थळी आता रवाना झाल्या आहेत. आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण मात्र अजूनही समजू शकलं नाही. त्याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आपली रिपोर्टर अश्विनी सातवडोके आता आपल्यासोबत. अश्विनी, ही आग आटोक्यात आणण्यात फायर ब्रिगेडला यश आलंय का? काय परिस्थिती आता तिथे?
सौरभ, आग आटोक्यात आणण्यासाठी फायर ब्रिगेडचे प्रयत्न सुरू आहेत. सनबर्न फेस्टिवल जो आहे तो 31 तारखेला संपला, 4 दिवस तो सुरू होता. त्यासाठी जी सजावट करण्यात आली होती त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्लायवूड आणि थर्माकोलचा वापर करण्यात आला होता. आज दुपारच्या सुमारास या थर्माकोलनं आणि प्लायवूडनं पेट घेतला, पण नेमकं या मागचं कारण जे आहे ते समजू शकले नाही. जो मुख्य स्टेज होता सनबर्नसाठी तयार करण्यात आलेला, त्याच ठिकाणी ही आग आगीने पेट घेतला आणि त्याच्यानंतर खूप लांबपर्यंत धूर जो आहे तो दिसत होता. अग्निशामक दलाच्या 2 गाड्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि ही आग जी आहे ती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतायत. आता खूप म्हणजे जी कामगार होते ते हा सगळा सेट उतरवण्याचं काम करत होते. ते काम सुरू असताना ही आग लागलेली, पण याच्यामध्ये कुणीही जखमी झालेलं नाही आतापर्यंत आणि फायर ब्रिगेड जे आहे ते आग कंट्रोलमध्ये आणायचं काम करते. सौरभ,
फायर ब्रिगेडच्या 2 गाड्या आग विझवण्यासाठी घटनास्थळी आता दाखल झाल्या. विशेष म्हणजे आगीत या दुर्घटनेत कोणीही जखमी झाला नाहीये. Thank you Ashwini या सगळ्या माहितीबद्दल.